नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात प्रसिद्ध चितळे बंधू ब्रँडसोबत फसवणूक, ग्राहकांनीच आणलं उघडकीस फसवणूक. नेमकं काय घडलं आपण पाहूयात. पुण्यात चितळे बंधू मिठाईवाले यांच्या नावाने भाकरवडीची बनावट विक्री उघडकीस आली आहे. चितळे स्वीट होमने ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून ही फसवणूक केली. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आर्थिक गुन्हे शाखा अधिक तपास करत आहेत. ग्राहकांनी चवीतील फरकाबाबत तक्रार केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. पुणे चितळे बंधू नावाच्या यांचा गैरवापर करून पुण्याची ओळख बनलेले भाकरवडीचे उत्पादन करून त्याचे ऑनलाईन आणि ऑफलाईन विक्री करून फसवणूक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. फसवणुकीच्या आरोपावरून सदाशिव पेठेतील चितळे स्वीट होमच्या मालकावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नितीन दळवी राहणार धनकवडी यांनी तक्रार दाखल केली आहे. चितळे स्वीटचे आमचे मालक प्रमोद प्रभाकर चितळे यांच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा आणि तीनशे पन्नास I T ॲक्टनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुणे पोलिसांचा आर्थिक गुन्हे शाखेकडून अर्जाची चौकशी केल्यानंतर या प्रकरणी बुधवारी गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार या चितळे बंधू मिठाईवाले यांच्याकडे गेले चार वर्षांपासून स्वीय सहाय्यक म्हणून नोकरी करतात. चितळे बंधू मिठाईवाले यांच्याकडे ठरलेल्या काही ग्राहकांकडून बाकरवडीची चव बदलली असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. त्यामुळे तक्रारदारांनी बाजारातील काही पाकिटं विकत घेऊन त्याची पाहणी केली तेव्हा चितळे बंधू मिठाईवाले यांच्याकडून तयार होणाऱ्या पाकिटात आणि बाजारातील अन्य पाकिटात तफावत आढळून आली. त्याची चव, पाकिट तयार होणाऱ्या सर्व गोष्टींची प्रमुख कारखान्यात तपासणी केली. त्यासोबतच पाकिटावर मराठी चितळे स्वीट होम तसेच पुणेरी स्पेशल बाकरवडी असं देखील असल्याचं दिसून आलं. तेव्हा तक्रारदारांना त्यांच्या नावानं बाकरवडीची विक्री केली जात असल्याचं लक्षात आलं आणि यानंतर या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली. चितळे बंधू मिठाईवाले यांच्या भागीदार इंद्रनील चितळे यांनी पुणे पोलिसांकडे चितळे स्वीट होमकडून चितळे बंधू मिठाईवाले यांच्या अधिकृत ईमेल I D, ग्राहक क्रमांक, नंबर, मॅन्युफॅक्चरिंग डिटेल, संपर्क क्रमांक छापून त्यांची बाकरवडी ही चितळे बंधू मिठाईवाले यांची बाकरवडी असल्याचं विक्री केली जात असल्याची तक्रार देण्यात आली. त्या तक्रारीची पडताळणी करण्यात आली आहे आणि त्यानंतर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.